इंदापूरची जी जनता आहे, बारामती लोक लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे जे लोक अजिबात ज्यांच्या लागत नाहीत नादा, बरेच लोक ज्यांच्या लागत नाहीत नादा, त्यांचं नाव आहे अजित दादा. अजित दादा हे ठोस काम करणारे आहे, स्पष्ट भूमिका घेणारे आहे. काम होत असेल तर हो, नसेल तर ना. सकाळी उठल्यापासून ते अत्यंत विकासाची कामं करणारे नेते आहे. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. सुप्रियाताई तीन वेळेला निवडून आल्या, आता सुनेत्रा पवार मॅडमना निवडून येऊ द्या, एकदा वहिनींना निवडून येऊ द्या. लेक अनेक वेळेला निवडून आली, तीन वेळेला निवडून आली, आता सुनेला तर एकदा निवडून आणा. आणि सुनेला निवडून आणण्यासाठी, वहिनींना निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीशी उभा आहे. ज्यांच्या पाठीशी माझा पक्ष असतो त्या पक्षाला सत्ता मिळते. आजपर्यंतचा इतिहास आहे तीस पस्तीस वर्षामधला. ज्यांच्या सोबत मी गेलो त्यांना सत्ता मिळाली आणि ज्यांच्या विरोधामध्ये गेलो त्यांना सत्ता मिळाली नाही. माझी मतं छोटी आहे, माझे कार्यकर्ते गरीब कार्यकर्ते आहे, माझे कार्यकर्ते इमानदार कार्यकर्ते आहेत, कुणासमोर मान न झुकवणारे कार्यकर्ते आहेत. आणि आम्ही हे सांगत होतो की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आम्ही अन्यायाच्या विरुद्ध बंड करणारे लोक आहोत, जेलला न घाबरणारे आम्ही लोक आहोत, समाजाला जोडण्याची भूमिका घेणारे आम्ही लोक आहोत. आणि मी तुम्हाला तेच सांगत होतो की मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही सर्वात मागणी अगोदर या पट्ट्याने केलेली आहे, मी मागणी केलेली आहे. माननीय जरांगे, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जागा केलेला आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ओबीसीचं आरक्षण त्यांचं त्यांना राहिलं पाहिजे. जसं तामिळनाडूमध्ये दोन कॅटेगरी आहेत, अशा पद्धतीच्या दोन कॅटेगरी करून.